नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो. आज मी तुम्हाला साधे आणि सोपे पोहे बनवून दाखवत आहे. त्या पद्धतीने तुम्ही करा आणि खाऊन बघा आणि माझ्या चॅनलला लाईक करा. बघा मी कसे साधे आणि पो साधे सोपे पोहे बनवत आहे ते तुम्ही बघा. त्याच्यासाठी घेतलेले बघा काय काय साहित्य आहे. त्याच्यासाठी हे पोहे आपण हळद आणि मीठ लावून हे भिजून घेतलेले, थोडा पाण्यात काढून असे भिजून घेतलेले. ते बघा कसे मोकळे मोकळे भिजलेले आहे. असे मोकळे पोहे भिजून घ्यायचे. त्याच्यानंतर आपण घेतलेला ह्या कांदा आणि टमाटा, कांदा आणि टमाटा. त्याच्यानंतर आपण हे शेंगदाणे घेतलेले. त्याच्यानंतर हे मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता घेतलेला आहे. त्याच्यानंतर हे खोबऱ्याचा किस आणि त्याच्यामध्ये थोडीशी साखर घेतलेली आहे. तर आता हे साहित्य बघितलं आहे तुम्ही. तर आपण कसे साधे आणि सोपे पोहे बनवत आहे आज मी तुम्हाला दाखवत आहे. त्या पद्धतीने तुम्ही पोहे बनवा. आता आपण प्रथम ठेवलेला आहे बिडाचा तवा. हा तवा काळा का दिसतो? बिडाचा आहे. बिडाच्या तव्यात बनवल्यावर आरोग्याला चांगलं असतं, बिडाच्या लोखंडाच्या भांड्यात खाल्ल्याला, कारण कसं लोह हा जीवनसत्व आपल्याला भेटतो. त्याला आता आपण प्रथम काय टाकणार त्याच्यात? शेंगदाणे. आता आपण हे शेंगदाणे टाकलेले आहे. ते शेंगदाणे चांगले लालसर भाजून घ्यायचे. त्याच्यानंतर कढीपत्ता टाकणार आहे, कारण कढीपत्त्याचा अर्क उतरतो. त्याच्यानंतर टाकणार आहे हिरव्या मिरच्या. तर शेंगदाणे लालसर झालेले बघा. त्याच्यानंतर टाकणार आहे आपण टमाटा आणि कांदा. हे चांगलं लालसर होऊन द्यायचं. या पद्धतीने चांगलं लालसर आणि कांदा चांगला भिजू द्यायचा आहे, नरम होऊन द्यायचा.
बघा लालसर असं झालेलं आहे. शेंगदाणे चांगले भाजले, शेंगदाणे बी चांगले भाजलेले आहे, टमाटा बी नरम झालेला आहे, कांदा बी नरम झालेला आहे, असं लालसर भाजलेला आहे. आता आपण त्याच्यावर थोडंसं मीठ टाकणार आहोत बाजूने चवीसाठी. हे आपण मीठ टाकलेलं आहे चवीसाठी. परत एकदा हलवून घ्यायचं. आता हे सगळं लालसर प्रमाणे चांगलं भाजलेलं आहे. बघा शेंगदाणे कसे कुरकुरीत भाजले आहे, खरपूस असे शेंगदाणे भाजलेले आहे. आता आपण सोडणार आहोत पोहे. आता आपण हे पोहे सोडले आहे. तव्यावरचे पोहे, साधे आणि सोपे गावाकडची रेसिपी. असे चांगले असे चांगले परतून घ्यायचे. असे चांगले परतून घ्यायचे लालसर आणि पिवळसर असे मस्त पोहे बनवले. ह्या पद्धतीने पोहे तुम्ही बनवा झटपट मुलांना शाळेसाठी, टिफिनसाठी आणि आपल्याला नाश्त्यासाठी. त्याच्यानंतर आपण हे कोथिंबीर टाकणार आहोत. कोथिंबीरवरून अशी का टाकली, कारण कोथिंबीरला पलटी मारल्यावरती शिजल्या जाते, म्हणून आपण अशी कोथिंबीर टाकायची. तर हे झटपट तव्यावरचे पोहे. हे पोहे आपले तयार झालेले आहे. आता आपण परत पलटी मारू. हे बघा आपले पोहे तयार झालेले आहे झटपट. आता त्याच्यावरून आपण हा किस टाकू. हा खोबऱ्याचा किस टाकायचा त्याच्यावर. साखर आणि खोबरं मिक्स असा हा किस आपण टाकायचा. हे बघा आपले पोहे तयार झालेले आहे. आपल्याला नाश्त्यासाठी खाण्यासाठी पोहे तयार झालेले आहे. या पद्धतीने पोहे तुम्ही बनवा. खायला एकदम चव चवचवीत आणि एकदम छान असे पोहे मी बनवले आहे. या पद्धतीने तुम्ही पोहे बनवा आणि खा. माझ्या चॅनलला लाईक करा. झटपट असे बनवलेले पोहे तव्यावरचे, बिडाच्या तव्यावरचे पोहे झटपट बनवलेले. असे मुलांना नाश्त्याला बी द्या, तुम्ही बी खा आणि चॅनल.